Audio Jungle. Audio Jungle.
मंद्रूप पोलीस ठाणे येथे मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर मंद्रूप पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता कमिटीची बैठक शुक्रवारी दुपारी चार वाजता आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत नागरिकांनी शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात सण साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. या बैठकीचे मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी केले. त्यांनी उपस्थित नागरिक, तंटामुक्ती समिती सदस्य, धर्मगुरू, ग्रामपंचायत पदाधिकारी यांना संबोधित करताना सांगितले की सणाचा उद्देश सामाजिक ऐक्य, शांतता आणि बंधुतेचा असावा. कोणतीही अफवा अथवा गैरसमज पसरवू नये. काही अडचण असल्यास थेट पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. या बैठकीत मोहरम मिरवणुकीचे मार्ग, वेळ आणि कायदा सुव्यवस्थेचे पालन या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. गावातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या बैठकीस पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ, स्थानिक समाज बांधव तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.